ट्रम्पनं इराणला धमकावलं. अमेरिका युद्धात उतरणार, भूगोल बदलवणारं युद्ध होणार. इस्रायलनं केलेल्या हल्ल्याचा बदला घेण्याचा निश्चय करत इराणनं मशिदींवर लाल निशाण फडकवलंय. त्यामुळे आता जो समोर येईल त्याला तुडवत इराण इस्रायलवर आक्रमण करणार आहे. इराणच्या या आक्रमक पवित्र्यानंतर ट्रम्प यांनी थेट इराणला इशारा दिलेला आहे. जर आमच्यावर इराणनं कोणत्याही प्रकारे हल्ला केला तर अमेरिकन सैन्य पूर्ण ताकदीनं इराणवर तुटून पडेल. जे तुम्ही यापूर्वी कधीही पाहिलं नसेल असा हल्ला होईल. मी इराण आणि इस्रायलमध्ये करार करून देऊ शकतो आणि हा रक्तरंजित लढा सहज संपवू शकतो. इराणनं तेहरान आणि वॉशिंग्टन डीसी दरम्यान सुरू असलेला आण्विक चर्चेचा सहावा टप्पा रद्द करून आम्ही कोणालाही घाबरत नाही असा थेट संदेशच ट्रम्प यांना दिलाय. त्यामुळे जर आता आपल्या मित्र राष्ट्राला पाठिंबा देण्यासाठी अमेरिका या युद्धात उतरला तर मात्र मध्यपूर्वेत तणाव वाढणार आहे. होर्मुझची समुद्रधुनीवर युद्धाचा प्रभाव. जगात 70% तेलाच्या वाहतुकीसाठी हाच मार्ग. ओमानचा उपसागर आणि पर्शियन आखात जोडणारा सागरी मार्ग. सैन्य आणि राजकीय दृष्टिकोनातून संवेदनशील भाग. मध्य पूर्वमध्ये अमेरिकेचे 40,000 सैनिक तैनात असून यापैकी अनेक छोट्या मोठ्या देशात अमेरिकेची सैन्यतळं आहेत. त्यामुळे या युद्धात अमेरिकेला झळ बसणार असल्याची शक्यता अधिक आहे. आणि जर अमेरिकेनं इराणवर हल्ला केला तर चीन आणि रशियाची भूमिका ही निर्णायक ठरेल. त्यामुळे सध्या इराण आणि इस्रायलच्या वादात जग तिसऱ्या महायुद्धात तर भरडलं जाणार नाही ना, याची ही भीती जगाला सतावतीये. Bureau report, Saam TV Marathi.